बातमी रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भातील. भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा आहे. नवीन वर्षामध्ये चव्हाण यांच्या नावाची घोषणा होणार आहे. Jai Maharashtra ला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. महायुतीच्या सरकारचं मंत्रिमंडळ विस्तार झालं, ज्यामध्ये रवींद्र चव्हाण यांचं नाव नव्हतं आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा, भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची चर्चाही सुरू झालेली आहे. नवीन वर्षामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा होणार आहे. Jai Maharashtra ला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच. शुभम, ज्यावेळी महायुतीचं मंत्रिमंडळ विस्तार झालं त्यामध्ये आधी मंत्रिमंडळामध्ये रवींद्र चव्हाण होते, मात्र या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये रवींद्र चव्हाण यांचं नाव नव्हतं. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्याकडे कोणती जबाबदारी सोपवण्यात येईल यावरती सगळ्यांनी प्रश्न उपस्थित केलेले होते. अखेर ते भाजपचे प्रदेशाध्यक्षपदाची वर्णी लागण्याची शक्यता आहे. काय सविस्तर अपडेट?
श्रेयस, नुकतंच नागपूरमध्ये जे आहे हिवाळी अधिवेशन संपन्न झालंय. या पूर्ण अधिवेशन कालावधीमध्ये रवींद्र चव्हाण जे आहेत नागपूरमध्ये होते, विधिमंडळ परिसरामध्ये होते, पण मात्र हाऊसमध्ये नव्हते. तर नेमकं रवींद्र चव्हाण नाराज आहेत का अशा बातम्या ज्या आहेत त्या उडू लागल्या होत्या आणि त्या बातम्यांनंतर आता कुठेतरी शिक्कामोर्तब होत आहे की रवींद्र चव्हाण हेच महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते होणार आहेत. खरं तर त्यांचा खूप मोठी कामगिरी जी आहे ती भारतीय जनता पक्षामध्ये होताना आपल्याला दिसून आली होती. त्यांच्याकडे दोन जिल्ह्यांचं पालकमंत्री पद होतं, ते स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री देखील होते. मुंबई गोवा रस्ता जो आहे आपल्या कोकणातला त्याच्यात बांधकाम वेगवान रीते समोर जाताना देखील त्यांनी खूप मोठा प्रयत्न जो आहे नितीन गडकरी यांच्या मार्फत केला होता. रवींद्र चव्हाण यांची एक खूप मोठी कारकीर्द आहे भारतीय जनता पक्षामध्ये आणि आता त्यांची वर्णी जी आहे प्रदेश अध्यक्षपदी लागणार आहेत, कारण की अर्थातच चंद्रशेखर बावनकुळे हे आता कॅबिनेट मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि कॅबिनेट मंत्री असल्या कारणाने त्यांचा आता प्रदेश अध्यक्षपद जे आहे ते फेरबदल जे आहे ते होणार आहेत. बारा तारखेला भारतीय जनता पक्षाचं विशेष अधिवेशन जे आहे शिर्डी या ठिकाणी होणार आहे.
अगदी
त्या ठिकाणी जे आहे त्यांचं नाव घोषित होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येते, अशी भारतीय जनता पक्षातून सूत्रांची माहिती जी आहे ती आपल्या हाती येत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.